एक कल्पना करा की एक टीनेजर, म्हणजे साधारण 16-17 वर्षांचा मुलगा, असं काहीतरी लिहून ठेवतो जे पुढची 700 वर्ष लोकांना मार्ग दाखवतं. खरंच ऐकायला किती अशक्य वाटतं नाही का? पण हेच तर आयुष्य होतं संत ज्ञानेश्वर यांचं, ज्यांनी आपल्या अगदी लहानशा आयुष्यात ज्ञानाचा एक अथांग सागर उभा केला.
तर मग ही अलौकिक प्रतिभा नेमकी होती तरी कोण? चला तर मग त्यांच्या फक्त 21 वर्षांच्या आयुष्याचा मागोवा घेऊया. एक असं आयुष्य ज्याचा प्रभाव आजही महाराष्ट्राच्या मनावर अगदी तसाच कायम आहे.
सगळ्यात आधी आपण ज्ञानेश्वरांची ओळख करून घेऊया. ते कोण होते आणि कोणत्या काळातले होते?
त्यांचं पूर्ण नाव होतं ज्ञानेश्वर विठ्ठलपंत कुलकर्णी. आणि आता जरा त्यांच्या जीवनकाळाकडे बघा, 1275 ते 1296, म्हणजे अवघं फक्त 21 वर्षांचं आयुष्य. ते नाथ संप्रदायाचे होते. ही एक खूप प्राचीन आणि म्हणू शकतो की गूढ योग परंपरा आहे.
आता पुढचा मुद्दा, त्यांचा आध्यात्मिक पाया. प्रश्न पडतो ना की एवढ्या लहान वयात इतकं ज्ञान आलं कुठून? कोणाचं मार्गदर्शन मिळालं त्यांना?
त्यांचे गुरु होते निवृत्तीनाथ. त्यांनीच ज्ञानेश्वरांना नाथ संप्रदायाची दीक्षा दिली. पण यात एक गंमत आहे, हे गुरु कोणी बाहेरचे नव्हते.
हो, बरोबर ऐकलत. निवृत्तीनाथ म्हणजे त्यांचे स्वतःचे थोरले भाऊ. विचार करा, भाऊच गुरु. हे नातं किती विलक्षण आहे. यावरूनच कळतं की त्यांच्या संपूर्ण कुटुंबाची आध्यात्मिक बैठक किती पक्की असेल.
आता वळूया त्यांच्या सगळ्यात मोठ्या कार्याकडे, ज्ञानेश्वरी, एक अद्वितीय ग्रंथ. खरं तर ज्ञानेश्वर म्हटलं की आपल्याला सगळ्यात आधी आठवते ती ज्ञानेश्वरीच. याच एका ग्रंथाने मराठी भाषेला साहित्याच्या सर्वोच्च स्थानी नेऊन ठेवलं.
अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर ज्ञानेश्वरी म्हणजे भगवद्गीतेवर केलेली एक अप्रतिम टीका, तीही मराठीत. विचार करा, जे ज्ञान तोपर्यंत फक्त संस्कृत जाणणाऱ्या विद्वानांपुरतं मर्यादित होतं, ते ज्ञान त्यांनी थेट सर्वसामान्यांच्या भाषेत त्यांच्या दारात आणून ठेवलं.
आणि आता हा आकडा बघा, 18. होय, फक्त 18व्या वर्षी त्यांनी हा ग्रंथ पूर्ण केला. ही गोष्टच मुळी अविश्वसनीय आहे, नाही का? ज्या वयात आपलं जग किती मर्यादित असतं, त्या वयात त्यांनी विश्वाचं तत्त्वज्ञान इतकं सोपं करून सांगितलं.
पुढचा मुद्दा आहे त्यांच्या इतर साहित्यरचनांचा. त्यांचं काम फक्त ज्ञानेश्वरीपुरतं मर्यादित नव्हतं. त्यांची प्रतिभा इतर ग्रंथांमधूनही अगदी तशीच तडपताना दिसते.
यामध्ये मुख्य म्हणजे अमृतानुभव, हा त्यांचा स्वतःचा स्वतंत्र तात्विक ग्रंथ मानला जातो. मग आहे चांगदेव पासष्टी, एका मोठ्या योग्याला लिहिलेलं 65 ओव्यांचं पत्रच आहे जणू हे. आणि यासोबतच त्यांचे असंख्य अभंग. हे अभंग तर वारकरी संप्रदायाचा श्वास आहेत असं म्हटलं जातं.
आणि आता आपण त्यांच्या आयुष्याच्या शेवटच्या टप्प्याकडे येतोय, त्यांचा चिरंतन वारसा. इतकं मोठं कार्य केल्यानंतर त्यांच्या आयुष्याचा शेवट कसा झाला आणि त्यांनी मागे असं काय ठेवलं जे आजही तितकंच जिवंत आहे?
ही टाईमलाईन पाहिली की लक्षात येतं किती वेगवान आणि किती प्रभावी आयुष्य होतं. 1275मध्ये जन्म, अवघ्या 18व्या वर्षी म्हणजे 1293मध्ये ज्ञानेश्वरीसारखा महान ग्रंथ लिहून पूर्ण केला आणि त्यानंतर फक्त 3च वर्षांनी 1296मध्ये त्यांनी समाधी घेतली.
हो, वयाच्या फक्त 21व्या वर्षी त्यांनी आपला जीवनप्रवास संपवला. पण हा शेवट सामान्य नव्हता. तो एक जाणीवपूर्वक घेतलेला निर्णय होता.
त्यांनी आळंदी इथे संजीवन समाधी घेतली. आता संजीवन समाधी म्हणजे काय? तर सोप्या शब्दात सांगायचं तर हा मृत्यू नाहीये. ही एक योगिक प्रक्रिया आहे ज्यामध्ये योगी पूर्ण शुद्धीत असताना स्वतःच्या इच्छेनं आपला देह सोडून देतो. ही योग परंपरेतली एक सर्वोच्च अवस्था मानली जाते.
आणि त्यांच्या चिरंतन प्रभावाचं एक उत्तम उदाहरण म्हणजे ही म्हण, ओवी ज्ञानेशाची. ही म्हण आपल्या मराठी भाषेत अगदी रूढ झाली आहे. याचा सरळ सरळ अर्थ आहे की ओवी हा काव्यप्रकार लिहावा ना तर तो ज्ञानेश्वरांसारखाच. आता त्यांच्या कार्याचा आणि प्रतिभेचा यापेक्षा मोठा गौरव तो कोणता असू शकतो, बरोबर ना?
आणि शेवटी आपण फिरून पुन्हा त्याच प्रश्नावर येतो जिथून आपण सुरुवात केली होती, की इतक्या लहान वयात इतकं कालातीत म्हणजे टाइमलेस ज्ञान मिळवणं हे शक्य तरी कसं होतं? आणि मला वाटतं कदाचित याच प्रश्नात ज्ञानेश्वरांच्या महानतेचं खरं रहस्य दडलेलं आहे.